भारतीय जनता पक्षाने कधी जाती धर्माचा विचार केला नाही. आमचं जे हिंदुत्व आहे हे व्यापक हिंदुत्व आहे. भारतीय जनता पक्षाच्या हिंदुत्वामध्ये कुठल्याही पूजा पद्धतीला स्थान आहे. भारतीय जनता पक्षाने जे हिंदुत्व मांडलं याच्यामध्ये आम्ही कधीही कोणाला एक्सक्लूड केलेलं नाही आहे. या भूमीला जो आपली जन्मभूमी मानतो, कर्मभूमी मानतो आणि या देशाची मानक, मग प्रभू श्रीराम असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील, ही मानक जो आपली मानक मानतो असा कुठलाही व्यक्ती, जात असो, धर्म असो, पूजा पद्धती असो, तो कुठेही त्या ठिकाणी पूजा करणारा असो, असा प्रत्येक व्यक्ती हिंदू आहे हे मानणाऱ्यांपैकी आम्ही आहोत. पण त्याच वेळी या ठिकाणी हिंदूंना दहशतवादी म्हणण्यात येत आहे. काल परवा विशाळगडाची घटना झाल्यानंतर शिवप्रेमींना दहशतवादी म्हणण्यात येत आहे. आज संसदेमध्ये राहुल गांधी म्हणतात हिंदू म्हणजे हिंसा. हे खपवून घेणार आहोत? खपवून घ्यायचं? आमचा संकुचित विचार नाही आहे, पण आम्हाला एक गोष्ट निश्चितपणे माहिती आहे, या देशामध्ये जेव्हा जेव्हा हिंदू निर्बल झाला, जेव्हा जेव्हा हिंदू दुर्बल झाला, त्या त्यावेळी हा देश गुलामगिरीत गेला. अरे छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातींना एकत्रित केलं आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मात भेद केला नाही, पण त्याच वेळी त्यांना हे माहिती होतं की जोपर्यंत या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची स्थापना होणार नाही तोपर्यंत मोगली आक्रमकांकडनं मी माझ्या रयतेला वाचवू शकणार नाही. या ठिकाणी खोटं बोलून स्वतःच्या मनाची समजूत तुम्ही काढू शकता, पण सत्य हे स्वीकारावं लागतं. आणि पुन्हा एकदा जे आम्हाला धुळ्याच्या लोकसभेत पाहायला मिळालं, जे आम्हाला वेगवेगळ्या लोकसभेत पाहायला मिळालं, आज जागे झाला नाहीत ना, उद्या जागा होण्याची संधी पण मिळणार नाही. आणि मी एक गोष्ट निश्चितपणे आपल्याला सांगतो, आपल्या हिंदुत्वाबद्दल कोणालाही अपराध बोध ठेवण्याची आवश्यकता नाहीये. हो, आम्ही गर्वाने सांगतो आम्ही हिंदू आहोत. आणि.
हिंदुत्व म्हणजे सहिष्णुता आहे. या देशाने, या हिंदूंनी दाखवून दिलं. जगभरातनं ज्या लोकांना त्या ठिकाणी बाहेर काढलं त्या सगळ्यांना जागा देणारा हाच हिंदुस्थान होता. आज ते सगळे या देशामध्ये गुण्या गोविंदाने राहत आहेत. अरे पाकिस्तानपेक्षा मुस्लिम समाज या हिंदुस्थानात अधिक चांगल्या प्रकारे राहतोय, कारण या ठिकाणच्या हिंदू समाजाने कधीच भेदभाव केला नाही. पण याचा अर्थ आमचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न कोणी करणार असेल तर ते देखील या ठिकाणी सहन केलं जाणार नाही, हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे.